हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण चिकन सिक्स्टी फाय रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण पावशेर बोनलेस चिकन घेतलेलं आहे. त्यासाठी दोन चमचे दही, चार चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे मैदा, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, मीठ, काश्मीरी ला लाल मिरची पावडर, गरम मसाला, हळद, लिंबू, फूड कलर रेड कलरचा आणि चिकन सिक्स्टी फाय मसाला घेतलेला आहे. आता आपण मॅरिनेशन करून घेऊया. आपण हे पावशेर चिकन घेतलेलं आहे बोनलेस, त्याच्यामध्ये आपण दही टाकून घेणार आहोत दोन चमचे, आलं लसूण पेस्ट एक चमचा, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, थोडासा फूड कलर, अर्ध लिंबू, तांदळाचं पीठ दोन चमचे, मैदा एक चमचा. हा चिकन सिक्स्टी फाय मसाला घेतलेला आहे, तो टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पूर्ण पॅकेट एक टाकून घ्यायचं. आपण हे मिक्स करून घेणार आहोत सर्व. आता आपण चिकन सिक्स्टी फायचे मॅरिनेशन केलेलं आहे. आपण हे चार ते पाच तासासाठी असंच मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं. नंतर आपण फ्राय करूया. आपलं हे मॅरिनेट झालेलं आहे चार ते पाच तास. आपण आता हे फ्राय करून घेणार आहोत. आपण हे तेल तापत ठेवलं होतं, आपलं तेल तापून झालेलं आहे. आपण एक एक पीसेस हे तेलामध्ये सोडून घेणार आहोत.
पण छान फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. आपलं जे फ्राय झालेलं आहे आपण ते काढून घेणार आहोत. जे जे पीसेस झालेले आहेत फ्राय ते. आपलं चिकन सिक्स्टी फाय तयार झालेलं आहे. आपलं कुरकुरीत आणि क्रिस्पी चिकन सिक्स्टी फाय तयार झालेलं आहे.